या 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 मॅडम. एकाने फक्त व्यवस्थित ओढा.
भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
मला जे सांगतो ते संत पण एक आहे. मी माझी नम्र विनंती. आज खूप मोठा दिवस आहे. आज आपला भारत स्वतंत्र झाला. हा आपला अभिमानाचा दिवस आहे.
त्यांना साक्षर बनवण्यात आलेले आहे. त्यांचं सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. खूप खूप अभिनंदन. जानेवारीला मानवसेवा प्रतिष्ठानतर्फे आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांकरता आम्ही एक अशा पद्धतीचं मोटिवेशन म्हणून आम्ही ताज हॉटेलची मेजवानी ही घोषणा केली होती, परंतु यावर्षी तिचा कंटिन्युटी ठेवून मी हिचा विस्तार करतोय. आता आपले 8 गावांचा विस्तार मी 14 गावांपर्यंत नेतो.
नाचत होतीस तू?
नाद कापला का?
आहे. परत तुला नाचायला सांगायला लागेल.
ब्लॉग मध्ये नाही.
नाही,
Thank you, thank you.
तुम्ही वरती होता तर आम्ही खाली होतो बाबा. आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये नाही घेत. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट स्वातंत्र्याचा दिवस पहिला, म्हणजे 1947ची ही केवळ एक तारीख नाही तर एक नव्या युगाची सुरुवात आहे. तर त्यांच्या निमित्त आज ब्लॉग असणार आहे आपला. तर चला, तर आता तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता इथून निघूया आपण शाळेमध्ये जायला. बघूया बँड तर वाजतात मागे, म्हणजे प्रभात फेरी चालू आहे. आपल्या शाळेची चालू आहे की आपल्या गावाच्या बाहेर एक सुभेदार शाळा आहे तिची चालू आहे. तर चला, कोणत्याही उशीर न करता निघूया आणि दाखवतो तुम्हाला आजचा कसं काय होणार आहे, किती भाषणं होणार आहेत. आणि लहान लहान पोरं डेंजर भाषण करतात, एकदम भारी करतात. तर तुम्हाला आज बघायला भेटेल. डान्स आहेत का माहीत नाही, कारण की पाणी तर पडतोय. तर तिथे गेल्यावर समजेल. पाणी जर पडला तर मग कार्यक्रम कॅन्सल होणार आहे, ते डाऊट आहे, कारण की हल्ली पाण्याचे दिवस आहेत आणि खूप असा पाणी पडतोय. कोणताही उशीर न करता आपण रस्त्यावर जाऊ, बघूया प्रभात फेरीचा कसा नियोजन आहे तर तुम्हाला दाखवतो. चालू आहे मराठी शाळेमध्ये, तर बघूया.
प्रभात फेरी वाटतं गेली. मी आंघोळ करी करी तर काही झालं वाटतं. पोरं कमी आहेत, पावसामुळे काहीतरी कमी बोलवलं. बघूया कसा काय आज कार्यक्रम होता. आणि शूटला पण जायचं आहे, तर दाखवतो तुम्हाला शॉर्टकटमध्ये एकदम. तर चला, कोणता उशीर नाही करता शाळेजवळ भेटू, कारण की प्रभात फेरी आपल्याला काही भेटलेली नाही. पोहोचलो फायनली शाळेजवळ. सर्व मित्रपरिवार भेटले आपल्या, बघू शकता. आणि आता चालू होतील कार्यक्रम थोड्याच वेळाने. प्रभात फेरी आपली लवकर घडली म्हणून कमीत पोरांमध्ये झाली प्रभात फेरी.
आजच्या या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्तानं
सामने से देख चल.
भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. जय जवान, जय जवान. एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. मान्यवरांना पण विनंती, आपण आता उभे आहात असेच उभे राहा आणि आपण लगेचच.
आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन.
मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन.
प्रेम, आदर आणि काळजी घेण्याची प्रतिज्ञा करतो. मी त्यांच्याशी दयाळूपणे आणि सहानुभूतीने वागेन. त्यांच्या अनुभवांचा आणि ज्ञानाचा आदर करेन आणि त्यांना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असेन.
माझा नमस्कार. माझे नाव साई बालाजी शिंदे. मी इयत्ता दुसरी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ठाणे महानगरपालिका श्रीगाव, शाळा क्रमांक 81. आज मी तुम्हाला जे सांगतो ते शांतपणे ऐकावे, ही माझी नम्र विनंती. आज खूप मोठा दिवस आहे. आज आपला भारत स्वतंत्र झाला. हा आपला अभिमानाचा दिवस आहे. आपला भारत खूप खूप सुंदर आहे. आपला भारत स्वतंत्र होण्यासाठी अनेक वीरांनी बलिदान दिले. आपण त्यांच्या त्यागाचा आदर केला पाहिजे. आपण सर्वांनी आपल्या देशाचा सन्मान केला पाहिजे. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. My name is Saraswati Balaji Shinde. I study in class 4. Today is 15 August, our Independence Day. On this day, our India become free. Many people like Gandhiji and Nehruji help us get freedom day welfare and love our country very much. We should say to thankful to them. We must love our India, respect our flag, our children. Let's say together. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
छान.
डंबेलवाल्या मुलांना विनंती आहे, आपण खाली बसून राहायचंय, शांतता राखायची आहे.
लाइन सावधान, लाइन सामने से तेज चल। मोड़, पीछे मोड़, लाइन आगे बढ़।
त्यांना साक्षर बनवण्यात आलेलं आहे. त्यांचं सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. नवसाक्षर आहे. तो संयोग 79 वर्षाच्या स्वतंत्र दिनाच्या निमित्ताने आलेला आहे. 1947 साली जेव्हा आपला स्वतंत्र दिन साजरा करण्यात आला किंवा ध्वज फडकवण्यात आला, त्या दिवशी तो दिवस शुक्रवारचा होता आणि आजही शुक्रवार आहे. आणि योगायोग तो 1947 साली हा साल होता आणि आज योगायोग शक्य 1947 आहे.
तसंच तिसरा संयोग जो कृष्णमुक्त झालेले आहेत. आणि चौथा आहे की आपल्याला स्वदेशचा नारा द्यायचा, हा गांधीजींपासून ते आत्ताचे पंतप्रधान सांगतात की स्वदेशी बना, स्वावलंबी बना. हा नारा भगवान कृष्णाने उद्याची दहीहंडी ह्याचं प्रतीक आहे की जे दह्याची हंडी, लोणीची हंडी, दुधाची हंडी जी गोकुळातून दुसऱ्याकडे जात होती आणि परराज्यातली मुलं धृतराष्ट्र होत होती, त्याचा आंदोलन म्हणून ही दहीहंडी कृष्णाने साजरी केली होती. हा जो पंचम संयोग आहे हा संयोगाचा दिवस आहे. मित्रांनो, जानेवारीला मानवसेवा प्रतिष्ठानतर्फे आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांकरता आम्ही एक अशा पद्धतीचं मोटिवेशन म्हणून आम्ही ताज हॉटेलची मेजवानी ही घोषणा केली होती, परंतु यावर्षी तिचा कंटिन्युटी ठेवून मी हिचा विस्तार करतो. आता आपले 8 गावांचा विस्तार मी 14 गावांपर्यंत नेतो. ही 8 आणि ती 14 गावं, याच्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना पुन्हा या 15 ऑगस्ट पासून येणाऱ्या पूर्ण वर्षभरात अभ्यास करायचा आहे आणि गुणवंत विद्यार्थी 10वी आणि 12वीचे प्लस इथे बसलेले जे नागरिक उपस्थित आहे त्याच्यापैकी गुणवंत नागरिकांनाही आम्ही ताज हॉटेलची मेजवानी देणार आहोत. आणि याचे सर्व आयोजक आम्ही मानवसेवा प्रतिष्ठान आणि श्री धोंडूभाऊ चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे करणार आहोत. आणि सर्व सर्व उपस्थित नागरिकांना, विद्यार्थ्यांना या स्वतंत्र दिनाच्या मन भरून शुभेच्छा. आणि मी इथं थोड्याच शब्दामध्ये माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाऊस आलाय, थोडासा आतमध्ये आलोय. तर बघा आता लहान पोरांचं भाषणं चालू होतील, कवत वगैरे खूप सारे आहेत, पण आता पाऊस थांबेल तेव्हा. आता थोडा थोडासा पाऊस आहे म्हणून तर सर्व पब्लिक शाळेमध्ये आले, पोरं वगैरे तुम्हाला बघायला भेटेलच ब्लॉगमध्ये. तर बघा कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता याच्यामध्ये काही बोलायला भेटणार नाही शेवटपर्यंत, कारण की कार्यक्रम चालू असणार, तिथं स्पीकरचा आवाज पण येणार, त्याच्यामध्ये काही बोलत नाही. शेवटपर्यंत कंटिन्यू राहा बघायला, मस्त असा ब्लॉग होणार आहे. तर चला आता थोड्या वेळाने पाऊस जर एंड झाला ना मग बाहेर जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो. नाचत होतीस तू?
नाद कापला का?
आहे परत तुला नाचायला सांगायला
आला ना ब्लॉग मध्ये?
नाही,
नाही. Thank you thank
तुम्ही वरती होता तर आम्ही खाली होतो बाबा, आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये नाही घेत.
हो का?
मग
आज येशील ना वल्लभ मामा संकेतन?
बघू आता मी बाहेर चाललोय.
ये ना.
नाही, उद्या पण नाही, उद्या पण बाहेर आहोत. शूट आहे माझा. तू येतं का? चल, गाडी आणायला माझी क्रेटा ब्लॅक ना, विदाउट सनरूफ आले. आपल्याला सनरूफ नाही पटत. काय
राहू दे आता, आता काढून अर्थ नाही त्याचा.
कसा नंतर काय साखरपुड्याला?
नंतरला काढ. हा, साखरपुड्याला का?
हा, तो येणच ना, तो सेपरेटली येण. आता वेगळ्या गोष्टीचा साठी आलो आपण. बघू शकता आपला मित्र परिवार सगळा मोबाईल मध्ये फोटोशूटच चालू आहे सगळा. <laughs> वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघ चॉकलेट बघ किशन भरले नाही. बर्थडे असला म्हणून किशन भरायची, शाळेतली चॉकलेट किशात भरायची. अरे वर्षात दोनदा दे चारदा दे, पण किशन भरायची चॉकलेट बरं नाही वाटत होतं ना रे संकेत? बघ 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 भरल्या बघ त्याने. अरे बर्थडे म्हणून आज ठीक आहे, बर्थडे म्हणून आपण काही बोलू नाही शकत.
येडे, त्यांनी घरचे आणले ना ते चॉकलेट.
अरे घरचे आणलं म्हणून तर बोलू नाही शकत आपण आज. <laughs> चला तर गाईज फायनली पोचलो. मस्त असा कार्यक्रम झाला, पण शॉर्टकटमध्ये गेला तर पाऊस एवढा आला ना आज अचानक, डेंजर एकदम. आणि कार्यक्रम एकदम भारी झाला आणि 4-5 पोरांनीच भाषण केलं एकदम भारी भारी. एक का दोन आहेत हे शूट केलं. बघूया आता कसं. आता पण मला शूटला जायचं आहे. जो काही अर्धा ब्लॉग आहे तो मी नंतर कंटिन्यू करणार आहे. तर बघत राहा शेवटपर्यंत, खूप मजा येणार आहे. मस्त की आता घरात येऊन फ्रेश वगैरे झालो. मस्त असा कार्यक्रम झाला आणि भाषणं पण भारी भारी झालं, तुम्हाला बघायला भेटेल. जर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.